भारतीय जनता पक्षाच्या बाजूने मतदान करण्याची इच्छा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी विकसित Maharashtra चा संकल्प केला आहे आणि विकसित नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेमध्ये ज्या योजना आपण तयार करतो आहे, ज्या योजना आपण देतो आहे, त्या योजनाला लोकांचं मतदान आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी नगरपालिका, नगरपंचायती कशा असाव्या, त्या कसं त्याचं मॉडेल असावं, विकासाचं मॉडेल कसं असावं, याकरता जो जनतेला एक दिलासा दिला आहे आणि नगरपालिका, नगर परिषदामध्ये एक विकासाचा जो प्लान दिलेला आहे त्या विकास आराखड्याला जनता मतदान करेल आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाला जनतेचा नेहमी पाठिंबा राहिलेला आहे. यावेळीही जनता भरभरून मतं आम्हाला देतील. काही ठिकाणी तर एकावन्न टक्केच्या वर मतं आम्हाला मिळतील असं आम्हाला वाटतं आहे.
वैभव नाईक यांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये eknath Shinde मालवणमध्ये पैसे वाटत असल्याचं दिसून येत आहे. त्यांचा आरोप आहे की एकनाथ शिंदेंनी कोकणात पैसे वाटले.
तर वैभव नाईक काय बोलले, ते काय परिस्थिती आहे हे मला माहिती नाही, पण जे काही या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होत आहेत ते स्थानिक त्या ठिकाणी काय विषय घडले असतील माहिती नाही, पण आम्हाला हे माहिती आहे की Maharashtra ची जनता आता महायुतीच्या मागे आहे, देवेंद्र फडणवीसजीच्या मागे आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी नागरी विकासाकरता जे जे काही या ठिकाणी संकल्प केले आहेत, नागरी विकासाच्या योजना केल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या योजनाला खालीपर्यंत आणलेला आहे. डबल इंजिन सरकारवर लोकांचा विश्वास आहे.
काय मुद्दे विचारात घेऊन मतदार मतदान करतील असं वाटतंय? आम्ही जेव्हा आज सकाळी फिरलो तर लाडक्या बहिणींचा मोठा प्रतिसाद होता मतदान केंद्रांवर सकाळीपासून. काय वाटतं?
नाही, एकंदरीत भारतीय जनता पक्षाला लोक मतदान करत आहेत आणि काही ठिकाणी महायुतीलाही मतदान होत आहे. शेवटी जनतेचा विश्वास एकतर भारतीय जनता पार्टी, मग एकनाथजी, अजितदादा यांच्याकडेही आहे, पण महायुतीला जास्तीत जास्त मोठा जो वाटा आहे तो भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आपल्याला दिसेल. उद्याच्या निकालामध्ये दोन तृतीयांश बहुमताने महायुती ही Maharashtra त दिसेल. एकावन्न टक्केच्या वर मतं घेऊन भारतीय जनता पार्टी आमच्या नगरपालिका निवडून येतील असा मला विश्वास आहे. आणि कारण काय, तर कारण एवढंच आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी केंद्र सरकार, राज्य सरकारच्या डबल इंजिन सरकारच्या नागरी विकासाच्या योजना या समाजापर्यंत पोहोचवण्याचं यशस्वी कार्य केलं. एकट्या महसूल खात्याने जे नागरी वस्त्यामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना साठ लाख परिवारांना त्यांचे अनधिकृत घरं अधिकृत करण्याचा निर्णय घेतला. तीन कोटी परिवारांना या निर्णयाचा फायदा होणार आहे आणि म्हणून जनतेला हे पाहिजे आहे, जनतेला त्यांची मालमत्तेची प्रॉपर्टी कार्ड पाहिजे आहे आणि म्हणून जनता ही महायुती आणि भाजपाच्या बाजूने उभी आहे.
संतोष शिवसेनेचे आमदार संतोष बांगर मतदान केंद्रावर असताना त्यांनी एका महिलेला कुठं मतदान करायचं हे सांगितलं.
बुलढाण्यात दोन दोन
कुठेतरी शिवसेनेने ही संपूर्ण निवडणूक खूप अंगावर घेतली असं दिसत आहे.
शेवटी निवडणूक निवडणुकीच्याच अंदाजात लढावी लागतं, त्यामुळं प्रत्येक पक्षानेच निवडणूक अंगावर घेतली असतं. शेवटी कुणीही कमी जास्त नसतं, पण शेवटी जनतेला आपला निर्णय घ्यायचा असतो, जनता आपला निर्णय घेतं. पण मला विश्वास आहे की जनता योग्य निर्णय घेईल आणि महायुतीच्या बाजूनेच निर्णय घेईल.
पण मतदारांना सांगणं की जाऊन कुठेही मतदान करायचं, कोणती बटन दाबायची मतदान केंद्राच्या आमदारांना.
आता ते योग्य नाही आहे. शंभर मीटर परिसरामध्ये जाऊन त्या ठिकाणी कुणालाही डिक्टेट करता येत नाही. शंभर मीटर परिसरात आपण राऊंड केलेला असतो आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने, त्यामुळे त्या राऊंडच्या आतमध्ये काही झालं असेल तर निवडणूक आयोगाने पोलीस दखल घेतील किंवा ते व्हिडिओ असतील, C C T V surveillance असेल, त्यामध्ये सर्व आलंच असेल.
Ajit Pawar म्हटलं की नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री मीच आहे असं समजा म्हणून.
नाही, ठीक आहे, त्यांच्याकडे आता वित्त खातं असल्यामुळं डी पी सी जे असतं नियोजन ते त्यांच्याकडे असतं वित्त मंत्र्याकडे. पण अजून रायगड आणि नाशिकचा निर्णय प्रलंबित आहे आणि मला वाटतं की लवकरच हा निर्णय होईल. नाशिकमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे गिरीश महाजनजी यांना पालकमंत्रीपद द्यावं असा आमचा पहिल्यापासून आग्रह आहे आणि मला वाटतं आता काही फार जास्त राहिलं नाही, मला वाटतं लवकरच त्या ठिकाणी निर्णय होईल.
आमदार रत्नाकर गुट्टे.
कामठी महादुला नागपूर जिल्ह्यातल्या महत्वाच्या ठिकाणी मतदान होत आहे. विकास होईल पुढच्या काळात, कारण की चाळीस वर्ष झाले तिथला अतिक्रमण आहे, भ्रष्टाचाराचे मुद्दे कामठीत आहे, असे अनेक मुद्दे.
नाही, कामठीमध्ये तर जनतेला आम्ही आव्हान केलं आहे, कुणाला तरी मत द्यायचं आहे, कुणी ते येणार आहे. चाळीस वर्षापासून लोक पंजाला मतदान करतात कामठीमध्ये. आम्ही त्यांना विनंती केली, यावेळी मी पालकमंत्री आहे, आमदार आहे, किमान एकदा तरी कामठीचा नगराध्यक्ष भाजपाचा करा, जेणेकरून तुम्हाला जर समजा दोन हजार एकोणतीस पर्यंत कामठी आम्ही योग्य पद्धतीने विकसित केली नाही तर मग तुम्ही एकोणतीसला निर्णय करू शकता. पण आता तर मात्र दोन्ही चाकं जे अध्यक्ष आणि आमदार हे भाजपाचे असले पाहिजे. मी आमदार तर आहेत पण अध्यक्ष असला पाहिजे अशी विनंती केली आहे. चाळीस वर्ष तर आमची सरकार नाही आहे, ते चाळीस वर्ष नगरपालिकेचा नगराध्यक्ष काँग्रेसचा आहे. मला विश्वास आहे की यावेळी भाजपाचा नगराध्यक्ष निवडून येईल.
नागपूर खंडपीठामध्ये सध्या सुनावणी होणार आहे की ही निवडणुकीचा जो निकाल आहे तो एकत्र लावावा, कारण की ज्या ठिकाणी निवडणुका रखडल्या त्यांच्या मतदान हे तीस डिसेंबरला होत आहे.
दिल
खरं तर निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने जे घोळ घातले आहेत अनाकलनीय आहे.
वीस वीस
शेवटच्या दिवशी निवडणुका रद्द करणे हे इतिहासातलं पहिलं उदाहरण आहे. राज्य निवडणूक आयोगाने जे काही निर्णय घ्यायला पाहिजे होते ते तेवीस तारखेला घ्यायला पाहिजे होते, पण वेळेवर निवडणुका रद्द करून जे या ठिकाणी जो एक जनतेची नाराजी आणि जनतेच्या मनात संभ्रम निर्माण केले आहे ते तर योग्य नाही आहे. आता लोकांची ही मागणी असेलच की बाबा एकत्र निवडणुकीचे निकाल लावा, ज्या वार्डात निवडणुका थांबल्या त्या वार्डाचं काय वगैरे. पण ठीक आहे, आता राज्य निवडणूक आयोग आणि कोर्ट याच्यामध्ये योग्य निर्णय करेल. राज्य निवडणूक आयोगामध्ये फार हस्तक्षेप सरकारचा चालत नाही किंवा कोर्टामध्ये चालत नाही, त्यामुळे कोर्ट आणि राज्य निवडणूक आयोग त्या ठिकाणी कोर्ट समजा पिटिशन झाली असेल तर कोर्ट राज्य निवडणूक आयोगाला विचारेल. मला वाटतं सरकारचा फार त्यामध्ये भाग नाही आहे.
सर, अमेरिकन संसदेत सध्या एप्स्टन फाईल्स या कागदपत्रांचा मुद्दा गाजतो. त्याला धरून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दावा केलेला आहे की पंतप्रधान पदावरून मोदी एका महिन्यात दूर होतील आणि मराठी माणूस हा पंतप्रधान पदावर दिसेल.
साहेब, पृथ्वीराज चव्हाण वगैरे लोक आहेत ना, पिसाळलेले आहेत. आता झालं ना पृथ्वीराजजी आपलं, आता कशाला तुम्ही ह्या फाईल्स आणि ते पंतप्रधान बदलणारा वगैरे. राहुल गांधी निश्चित होत नाही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत, हे आपल्या देशाला माहिती आहे. त्यामुळं चुकीच्या पद्धतीचा संभ्रम निर्माण करणे, काहीतरी फटाक्याची लळ टाकून देणे, ते फटाके फुसके निघतात. हे पृथ्वीराज चव्हाणांनी एक फटाक्याची लळ टाकलेली आहे, फटाक्याची ती फोडण्याचा प्रयत्न केला आहे, काही नाही आहे. मला वाटतं की Maharashtra देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी विश्वामध्ये, जगामध्ये, भारतामध्ये आपला विश्वास कमवलेला आहे आणि देशाची जनता मोदीच्या मागे उभी आहे.
रत्नाकर गुट्टे यांनी अतिशय गंभीर आरोप धनंजय मुंडेंवर केले आहे. पर परभणी परळीत जेवढी हत्या झाल्या त्याच्या मागे धनंजय मुंडे असल्याचा त्यांनी आरोप केला.
तिथे आता बीडची लढाई आहे, आपसात कोणाकोणाला कोण काय बोलतं हे त्यांनाच माहीत, मला काही माहिती नाही.
बुलढाण्यामध्ये दोन मतदार बोगस पद्धतीने मतदान करण्यासाठी गेले होते, त्यांची नावं नसताना त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे. कुठेतरी अशा पद्धतीचे प्रकार रोखल्या गेलेले आहे, मात्र असे अनेक भागात
नाही, आम्ही यावेळेस आम्ही राज्य निवडणूक आयोगाला विनंती केली, पत्राने विनंती केली आणि पोलिसांना विनंती केली की खोटे मतदान होऊ नये, दुबार मतदान ज्यांचे नाव आहेत त्यांनी खोट्या मतदानाचा फायदा घेऊ नये आणि त्यामुळं आयोगाने त्या ठिकाणी सतर्कता केली असेल आणि म्हणून पकडला गेला असेल.
काँग्रेसनी पण आरोप केले त्याच्यावरून बरेच.
सर, आज Maharashtra में स्थानिक चुनाव के मतदान है, क्या कहेंगे, कैसे देखते हैं?
Maharashtra में जो स्थानिक इकाई के चुनाव है, आज दो सौ अट्ठासी नगर पालिका में कई जगह चुनाव स्थगित हुआ है, चौबीस जगह, लेकिन दो सौ चौवालीस वगैरह जो जगह चुनाव है, ये चुनाव में भारतीय जनता पार्टी और एन डी ए दो तिहाई बहुमत के साथ इक्यावन परसेंट वोट शेयर लेकर चुन के आएगा.
विधानसभा में यही वोट शेयर था. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी, माननीय देवेंद्र फडणवीस जी की डबल इंजिन सरकार Maharashtra का नगरपालिका नगर पंचायत में विकास कर सकती है, सारे विकास की योजनाएं पूरी कर सकती है, ऐसा विश्वास Maharashtra की जनता में है. और मुझे विश्वास है कि मोदी जी के नेतृत्व में, देवेंद्र जी के नेतृत्व में डबल इंजिन सरकार ये विकास की योजना जो ला रही है, उस पर जनता का मतदान है. आज देखेंगे तो विक्रमी मतदान हो रहा है, बहुत लोग घर के बाहर निकल रहे हैं, प्रचंड मतदान हो रहा है. ये संकेत है कि Maharashtra की जनता महायुति के साथ और देवेंद्र फडणवीस जी के साथ है.
या निवडणुकीमध्ये ज्यांनी
जिस तरीके से चुनाव में जो ये चल रहे थे, बयानबाजी हो रही थी, चाहे शिवसेना हो, BJP, राष्ट्रवादी, कहीं ना कहीं ये नहीं लगता आपको कि महायुति में दूरियां आ गई?
स्थानिक इकाई चुनाव में ये होता ही है, ये हर जगह होता है. हमने जब अलायंस पार्टनर को कहा है कि आप भी लड़िए, हम भी लड़ते हैं, जहां नहीं हो रहा है, जहां महायुति हो रही तो वह हम साथ में लड़ रहे हैं. हमने महायुति का बहुत प्रयास किया, लेकिन जहां महायुति नहीं हुई है वहां तो वो अलग लड़ रहे हैं. फिर अपने कैंडिडेट को चुनाव के जिताने के लिए कुछ बयानबाजी वहाँ हो रही है तो ठीक है, लेकिन Maharashtra की महायुति में इसका कोई परिणाम नहीं है. हम स्टेट लेवल पर एकजुट है. हमने स्टेट लेवल पर एनडी का निर्णय लिया है और एनडी का निर्णय आगे चलकर हमारा रहेगा. महायुति कहीं नहीं जाएगी, महायुति एक साथ रहेगी.
कल मोहन भागवत जी ने
सुप्रिया सुप्रिया सुळेजींनी मागणी केलेली आहे की या निवडणुकीत पैशाचा वापर झालेला आहे, संपूर्ण निवडणूकच रद्द व्हावी.
अनेक ठिकाणी पैसे सापडले अशा पद्धतीचे आरोप आहेत.
आता सुप्रियाताईंना खरं तर निवडणुकीचा पराभवाचं स्वीकारलं पाहिजे. आता पैसे वाटप झाले, हे झाले, ते झाले, तर ठीक आहे. पोलीस और निवडणूक आयोगाचा शंभर टक्के या निवडणुकीच्या काही गैरप्रकार झाले असतील तर त्याची चौकशी करेल, पण सरसकटच मतदाराला तुम्ही आरोप लावताय. मतदानामध्ये जाणारा प्रत्येक व्यक्ती पैसे घेऊन जातो आहे, हा जो सुप्रिया सुळेजीचं म्हणणं आहे की निवडणूक पूर्णच रद्द करा, प्रत्येक मतदात्यावर असा आरोप करणे योग्य नाही आहे. सुप्रियाताईचं हे स्टेटमेंट चुकीचं आहे की संपूर्ण निवडणूक रद्द करा. काही गैरप्रकार झाले असतील त्यांना पोलिसांनी थांबवा, आयोगाने थांबवा, पण पण सरसकट मतदारांनी पैसे घेतले आणि मतदान करतायत अशा पद्धतीचे स्टेटमेंट कोणी करू नये. मतदाराच्या इमानदारीवर आक्षेप लावू नये किंवा त्यांच्या इंटिग्रिटीवर तुम्ही सवाल उपस्थित करू नये. हंड्रेड पर्सेंट मतदाराला तुम्ही असं गृहीत धराल तर लोकशाहीमध्ये हे काही योग्य नाही आहे.
कल मोहन भागवत जी ने पुणे में एक बयान दिया है कि जब देश के प्रधानमंत्री भाषण करते हैं तो विश्व के नेता उनको ध्यान से सुनते हैं, ये देश के प्रगति की ओर बढ़ने का एक संकेत है.
बहुत बहुत ही बराबर बात है कि माननीय प्रधानमंत्री जब Maharashtra देश के बारे में संबोधित करते हैं, विश्व को संबोधित करते हैं, तो उनका बयान ये पूरे विश्व के लिए एक दिशा देता है.
उन्होंने किया हुआ हर कदम विश्व की जनता के लिए, देश की जनता के लिए, विश्व में रहने वाले हिंदू समाज ये भी पूरी मोदी जी की हर बात को सुनते हैं, हर बात का आकलन करते हैं और वो अपने वहाँ की स्थितियों को आगे लेके जाते हैं. तो विकसित भारत का जो संकल्प मोदी जी ने किया, दो हज़ार सैंतालीस का विकसित भारत का जो सपना हमने देखा है और मोदी ने उस प्रकार से उनके प्रधानमंत्री जी ने जिस प्रकार से पहल की है, पूरे विश्व को ये लगता है कि भारत देश ही हमें सबको शांति के मार्ग से चलाने के लिए हमें मदद कर सकता है. विश्व में सभी देशों को लगता है कि भारत देश यही एक ऐसा देश है कि सारे देशों को वो मदद कर सकता है, उनके पीछे रह सकता है, उनकी ताकत बढ़ा सकता है. तो ये भारत की जो संस्कृति और विरासत है, इसको लेकर ही पूरा विश्व मोदी जी के साथ है.
विपक्ष आज संसद के मकर द्वार पर एस I R K खिलाफ प्रदर्शन करने वाला है.
कहाँ पर?
संसद मकर द्वार, संसद
दिल्ली दिल्ली संसद मकर द्वार आहे तिथे आज अ, त्यांच्या.
तो उनका वो धंधा चलाएंगे ना, उनका धंधा ही है, वो काम ही है उनका, तो भाई उनका धंधा उनको करने दो, वो तो करेंगे.
सुप्रिया सुळे जी ने जो कहा है कि सभी चुनाव को रद्द किया जाए, पैसों को जो लेन देन हुआ.
सुप्रिया सुळे जी का कहना ठीक नहीं है. सारे मतदाताओं को अगर आप बोलेंगे कि पैसा लिया है, ये ठीक नहीं है. कहाँ पे छुटपुट घटनाएं होगी तो वो चुनाव आयोग और पुलिस कार्रवाई करेगी, लेकिन सारे Maharashtra के मतदाताओं को कटघरे में खड़ा करना, चुनाव आयोग चुनाव की प्रक्रिया को बंद करना, चुनाव रद्द करने की मांगनी करना, ये गलत है. Maharashtra की जनता को, मतदाताओं को अविश्वास पे कटघरे में खड़ा करना सुप्रिया जी ने नहीं करना चाहिए. और सुप्रिया जी का बयान ये गलत है, ये मतदाताओं पे अविश्वास है, Maharashtra की जनता पर अविश्वास है.
Thank you, thank you, thank you.
कुठल्या मतदान केंद्रावर जाणार आहे का?